नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय आणि नागपूर खंडपीठ इथं जे आहे तर ती भरती आलेली आहे शिपाई या पदासाठीची. खूप चांगला असा पगार देखील आहे त्याला आणि पात्रताही जे आहे तर ते जास्त नाही आहेत. परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघू शकता तुम्ही मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर सतरा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा फेब्रुवारी आत्ताच आलेली जाहिरात जी आहे तर ते आपल्याला इथे दिसते. काय म्हटलेलं आहे बघा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवरील शिपाई, ते कोणत्या पदांसाठी भरती होणार आहे तर शिपाई या पदासाठी. पद नाव शिपाई. सद्यस्थितीत रिक्त असणारी चोवीस व पुढील दोन वर्षात रिक्त होणारी बारा पदे अशा एकूण छत्तीस पदांकरिता उमेदवारांची निवड यादी आणि नऊ उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करायची. म्हणजे त्यांनी असं ठरवलेलं आहे की छत्तीस पदं त्यांना भरायची आहेत. किती? छत्तीस पदं भरायची आहेत. ओके, आणि त्याच्यामध्ये नऊ उमेदवारांना वेटिंगमध्ये टाकायचं आहे. समजा या ज्या छत्तीस लोकांनी जॉईन नाही केलं तर या नऊ लोकांना जे आहे तर ते पुन्हा संधी दिली जाणार आहे. यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास म्हणजे कोणत्या दिनांकास, सतरा फेबला खालील नमूद पात्रता निकष अटींची पूर्तता करणाऱ्या निरोगी इच्छुक पात्र, चांगले शब्द त्यांनी वापरलेले आहेत, या उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. त्या संदर्भात निवड यादी प्रतीक्षा यादी ही प्रसिद्ध झाल्याच्या दोन वर्षांपर्यंत वैध राहील. आता इथं पगारही त्यांनी दिलेला आहे की किती पगार असणार आहे. बघा एस तीन म्हणजे खूप चांगली अशी सॅलरी रेंज आपण म्हणू शकतो, कारण की एस वन असतं, यांना पगार असणार आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपये. ते एस वन असतं खूप ठिकाणी, पण इथं एस थ्री आपल्याला इथं दिसतोय सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे एवढं वेतन जे आहे तर ते इथं बघायला मिळणार आहे. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की Infinity Spardha Pariksha Academy ह्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळत असते, तसेच अभ्यासासाठी लागणारा कॉन्टेंट तसेच विविध प्रश्नांचा सराव तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतो. म्हणून तुम्ही आपले Infinity Spardha Pariksha Academyचं जे यूट्यूब चॅनल आहे तिथं सबस्क्राईब बटन असतं तर त्याला तुम्ही जरूर सबस्क्राईब जे आहे तर ते करून ठेवा. ठीक आहे. बघा, दिव्यांग व्यक्तींकरिता आरक्षणाकरता दाखल रिट्स याचिका क्रमांक जनहितार्थ याचिका निर्देशनानुसार दिव्यांगांसाठी चार टक्के पदे म्हणजे एक टक्के पद हे राखीव ठेवण्यात आलेले आहे. बाकी याच्यात काही जास्त आरक्षण नसतं एस सी एस प्रमाणे, तर त्याच्यामुळे त्या गोष्टी याच्यात नसतात. आता पुढे पाहूया पात्रता याच्यासाठी जी आहे तर ती काय असणार आहे बघूया.
सगळ्यात आधी वयोमर्यादा हा एक महत्त्वाचा निकष असणार आहे. जो ओपन मधील असेल लक्षात घ्या, त्याच्यासाठी वयाची अट ही अठरा ते अडोतीस एवढी असेल. किती असेल? अठरा ते अडोतीस एवढी असेल. बाकी जे कोणी कॅटेगरीमध्ये असेल म्हणजे समजा एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, एन टी असेल, एस बी सी असेल, बी जे असेल, ओके, या सर्वांसाठी जे आहे तर ते वयाची अट ही अठरा ते त्रेचाळीस वर्ष एवढी असणार आहे. पुढे जे न्यायालयीन कर्मचारी असतील, जे ऑलरेडी कोर्टात काम करत आहेत, अशा उमेदवारांना वयाची अट नसणार आहे. म्हणजे अठरा वर्ष तर राहणारच आहे कंप्लीट, त्याच्याशिवाय तो जॉबला कसं काय लागणार आहे. पण मॅक्सिमम जी वयोमर्यादा आहे म्हणजे त्याच्यासाठी बेचाळीस काय असेल, त्रेचाळीस, अडोतीस अशी काहीच अट नाही. तो कितीही वर्षापर्यंत जो आहे तर तो इथं अप्लाय करू शकतो. ही महत्वपूर्ण बाब आहे. पुढे शिक्षण काय असावं त्याचं, तो फक्त सातवी उत्तीर्ण असावा कमीत कमी. मग सातवीच्या पुढचा उमेदवार चालेल का? तर हो, इथं चालेल. उमेदवारास मराठी भाषा बोलता येणे, वाचता येणे, लिहिता येणे आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी जो आहे तर तो असायला हवा. पात्र उमेदवारांकरता आणखी काही अटी आहेत. पहिली अट अशी आहे की तो महाराष्ट्रातील रहिवास असावा. याच्यासाठी त्याच्याजवळ डोमेसाईल सर्टिफिकेट, ज्याला आपण म्हणतो अधिवास प्रमाणपत्र, हे असणं आवश्यक आहे. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा, म्हणजे त्याला खरंच यायचंय त्याच्यासाठी तो करार करण्यास सक्षम असावा. उमेदवारास नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आले नसावे, म्हणजे कुठल्याही गुन्ह्याबाबत त्याला दोषी ठरवण्यात आलेले नसावे आणि त्याच्या विरुद्ध कोणताही फौजदारी खटला जो आहे तर तो प्रलंबित नसावा. पुढे बाकी जर तो न्यायालयीन आणि शासकीय सेवेत असेल तर त्याला कार्यालयाची पूर्वपरवानगी घ्यावी लागेल आणि ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे आणि तरच तो इथं जे आहे तर तो जॉबला लागू शकतो. पुढे उमेदवारांची अल्पसूची, जाहिरातीला अनुसरून प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवारांची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार चाळणी किंवा लेखी परीक्षेसाठी अल्पसूची म्हणजे शॉर्ट लिस्ट तयार करण्यात येईल. कोणकोणते उमेदवार जे आहेत तर ते लेखी परीक्षा देऊ शकतात. तसेच शारीरिक क्षमता, विशेष अर्हता चाचणी व तोंडी मुलाखतीसाठी अल्पसूची तयार करण्याचे सर्व अधिकार मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांनी स्वतःकडे जे आहे तर ते राखून ठेवलेले आहे. ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करावा? ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची वेबसाईट आहे Bombay high court dot N I C dot in. या वेबसाईट्सवर तुम्हाला जायचंय आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म जो आहे तर तो भरायचा. महत्वाच्या तारखा काय आहेत बघा, अठरा फेब्रुवारी पासून तुम्ही फॉर्म भरू शकता चार मार्च पर्यंत. लक्षात घ्या, अठरा फेब्रुवारी ते चार मार्च या दरम्यान तुम्ही हा ऑनलाईन अर्ज जो आहे तर तो करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शुल्क काही जास्त नाही, फक्त पन्नास रुपये आहे.
पन्नास रुपये आहे. पन्नास रुपये इथं शुल्क तुम्हाला जो आहे तर तो इथं लागणार आहे. पुढे आता यांनी असं सांगितलेलं आहे की इथं तुम्हाला काही कागदपत्र आत्ताच तयार ठेवावे लागतील जर तुम्हाला अप्लाय करायचं आहे, कारण की तुम्हाला मुलाखतीसाठी जेव्हा बोलवलं जाईल तेव्हा हे कागदपत्र लागतील. जसं त्याच्यामध्ये शाळा सोडण्याचा दाखला असेल, सातवीचं प्रमाणपत्र, दहावी, बारावी इत्यादीचं हे जे आहे तर ते लागणार आहे. याच्याविषयी आपण एका नवीन व्हिडिओमध्ये जे आहे तर ते माहितीच देणार आहोत. तत्पूर्वी परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, तुमची निवड कशा पद्धतीने होणार आहे बघा. इथं तुमची सगळ्यात आधी चाळणी किंवा ज्याला आपण म्हणतो लेखी परीक्षा होणार आहे तीस गुण, उत्तीर्ण गुण हे पंधरा लागतील, म्हणजे पंधरा गुण हे मिनिमम आहेत. याच्यासाठी एमसीक्यू पॅटर्न मध्ये पेपर होईल. ऑलरेडी मागच्या वेळी जेव्हा जिल्हा हायकोर्टच्या भरती निघाल्या होत्या त्याच पद्धतीचा पॅटर्न असणार आहे. परीक्षेच्या एकूण तीस प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नास एक गुण असावेत आणि प्रश्न हे मराठी भाषेतच असतील. पुढे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी होईल दहा गुणांची, तोंडी मुलाखत होईल दहा गुणांची. शारीरिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला साफसफाई करायला लावतात, साफसफाई, पुकारा असतो, आवाज द्यायला लावतात तुम्हाला. तर त्या अशा काही गोष्टी असतात जे तेव्हा होतील तेव्हा आपण त्या गोष्टी तुम्हाला कळवणारच आहोत. तोंडी परीक्षा होते. एकूण हे पन्नास गुणांची प्रक्रिया असेल आणि याच पन्नास गुणांच्या आधारे तुमची अंतिम निवड जी आहे तर ती होणार आहे आणि त्याच लिस्टमध्ये त्या पद्धतीने तुमची नावं जे आहे तर ती इथं येणार आहेत. तर ही होती संपूर्ण माहिती शिपाई या पदाविषयी. आणखी जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ आणि माहिती देण्याचा प्रयत्न करू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याच्यावर तुम्हाला या संपूर्ण माहिती जी आहे ती नक्की मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.